तरी काय हरकत नाहीये, कारण की सरकारने घेतलेल्या निर्णयानुसार आता लाडक्या बहिणींना चांगला दिलासा मिळतोय, लाडक्या बहिणींना चांगली खुशखबर मिळते असं म्हटलं तरी काय हरकत नाहीये, कारण की आता थेट लाडक्या बहिणीच्या बँक खात्यावरती पैसे वितरणाचा टप्पा आता सरकारने जाहीर केलेला आहे. मे महिन्याचे पैसे तसेच जून महिन्याची रक्कम ही लाडक्या बहिणींना देण्यात येणार आहे. मात्र दोन्ही हप्ते सोबत पाहिजे असतील तर लाडक्या बहिणींना एक महत्त्वाचं काम करायचं आहे. ते छोटंसं काम केलं तर तुम्हाला मे महिन्याचा आता हप्ता मिळेल, मात्र जून महिन्याचा हप्ता देखील लवकरात लवकर तुमच्या बँक खात्यात लगेच जमा केला जाईल. मात्र त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कोणतं काम करायचं आहे ते देखील व्हिडिओच्या पुढे सांगणार आहे. तसेच बरेच जण व्हिडिओ पाहतात मात्र चॅनलला सबस्क्राईब करत नाहीये. चॅनलवर नवीन असाल तर आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. तुम्ही जर या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवलं तर लाडकी बहीण योजनेचा हप्ता कधी मिळणार त्या संदर्भातील महत्त्वाच्या बातम्या सर्वात आधी तुम्हाला पाहायला मिळतील. तसेच व्हिडिओला लाईक करून तुमचा जिल्हा कमेंटमध्ये सांगा, तुमच्या जिल्ह्याची अपडेट आपण देऊयात. तर चला आता सविस्तर बातमी आपण पाहू. तर आता सध्या पाहायला गेलं तर लाडक्या बहिणींनो, आता जिल्ह्यांची यादी सरकारने जाहीर केलेली आहे. पहिल्या टप्प्यामध्ये 16 जिल्हे आता सरकारने जाहीर केलेले आहेत. आता या 16 जिल्ह्यामध्ये तुमचा जर जिल्हा असेल तर तुमच्यासाठी देखील चांगली खुशखबर म्हणावं लागणार आहे, कारण या 16 जिल्ह्यातील लाडक्या बहिणींना सर्वात आधी आता महत्त्वाचं काम करायचं आहे. तसं तर काम ते पूर्ण महाराष्ट्रातील सर्व लाडक्या बहिणींना करायचं आहे, जेणेकरून 11वा हप्ता तर मिळेलच, मात्र प्लस त्यासोबत 12व्या हप्त्याची म्हणजे जून महिन्याची देखील पैसे हे तुमच्या बँक खात्यात सर्वात आधी जमा होतील किंवा एकत्रच तुम्हाला 2 हप्त्याची रक्कम 3000 रुपये ही मिळून जाईल. त्यामुळे तुम्हाला चांगला दिलासा मिळणार आहे. त्याकरिताच आता व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. 11व्या हप्त्यासोबत 12वा हप्ता मिळवण्यासाठी सरकारने कोणतं काम करण्यासाठी सांगितलं आहे ते देखील काम तुम्हाला सांगणार आहे. त्याकरिता फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे, तुमचा खूप मोठा फायदा होणार आहे. त्यानंतर आपण काय पाहणार आहोत, 16 जिल्हे. कोणते 16 जिल्हे आहेत की त्या ठिकाणी सर्वात आधी लाडकी बहीण योजनेचे पैसे मिळतील हे एक तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यानंतर दुसरी अपडेट आपल्याला पाहिजे आहे ती म्हणजे गॅस सिलेंडरचे 830 रुपये. इकडे बघा, हे गॅस सिलेंडरचे 830 रुपये हे पैसे कसे मिळवायचे हे देखील तुम्हाला सांगणार आहे. हे 830 रुपये देखील सर्व लाडक्या बहिणींना सरकार देणार आहे. 830 रुपये सर्व बहिणींना आता सरकारला द्यायचे असून अन्नपूर्णा योजनेअंतर्गत सर्व महिलांच्या बँक खात्यात 830 रुपये मिळणार आहेत. तुम्हाला आतापर्यंत मिळाले नसतील तर इथून पुढे मिळतील. सर्व अटी नियम आता काढून टाकलेले आहेत, सर्व बहिणींना लाभ याचा मिळणार आहे. मात्र त्याकरिता व्हिडिओ फक्त शेवटपर्यंत बघत चला, जेणेकरून याचा लाभ कसा घ्यायचा ते देखील तुम्हाला पाहायला मिळणार आहे. काल ज्यांनी आपला व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला त्यांचा खूप मोठा फायदा झालेला आहे. त्यांना आता जे आहे ती मेच्या हप्त्यासोबत जूनचा देखील मिळणार आहे, ते आता पात्र ठरलेले आहेत. तसेच सर्वात आधी आता मेच्या हप्त्याची रक्कम देखील त्यांना मिळणार आहे. तर बघू शकता आता शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. तर चला आपण आता जिल्ह्यांची यादी पाहूयात, कोणत्या जिल्ह्यात लाडकी बहीण योजनेचा हप्ता सर्वात आधी वाटप होत आहे त्या जिल्ह्यांची बातमी आपण पाहू.
तर यामध्ये बघू शकता आता महत्त्वाची अपडेट आलेली आहे. सरकारने महत्त्वाचे दोन निर्णय तर जाहीर केलेले आहेत. यामध्ये विचार केला तर आता पहिली यादी आलेली असून यामध्ये 16 जिल्हे आहेत. त्यातील पहिला जिल्हा मुंबई आहे. जर तुम्ही मुंबई या ठिकाणी राहत असाल तर काळजी करू नका. आता मुंबई येथील लाडक्या बहिणीच्या बँक खात्यात लवकर रक्कम येत आहे. DBTची प्रक्रिया ही सुरू केलेली आहे. त्यातच आदितीताई तटकरे बालविकास मंत्री यांनी महत्त्वाची बातमी लाडक्या बहिणीसाठी दिलेली आहे. तर चला इकडे बघू शकता मुंबई या ठिकाणी आता चांगली रक्कम वाटप होत आहे. पहिला टप्पा किती रुपयांचा? 1500 रुपये. इकडे बघा इथे लिहून दाखवत आहे. त्यानंतर दुसरा टप्पा 1500. हे टोटल किती? 3000 रुपये झाले. म्हणजे आता ही 1500 पहिली रक्कम कोणत्या हप्त्याची, तर मेच्या हप्त्याची दुसरी रक्कम जूनच्या हप्त्याची. अशी DBT प्रक्रिया आता सरकारने सुरू केलेली आहे. ही रक्कम आता मुंबईतील लाडक्या बहिणीच्या बँक खात्यात सर्वात अगोदर वर्ग केली जाणार आहे. लाडक्या बहिणींना सर्वात आधी मिळणार आहे. तर चला आता आपण पुढील जिल्हा पाहूयात. तर आता पुढचा जिल्हा आहे तो म्हणजे नांदेड. इकडे बघा या नांदेड जिल्ह्यात जर तुम्ही राहत असाल तर नांदेड या ठिकाणी देखील चांगली रक्कम मिळणार आहे. आता नांदेडचा विचार केला तर याच नांदेडमध्ये आता लाडक्या बहिणीच्या बँक खात्यात पहिला टप्पा देखील या ठिकाणी 1500 आता सुरू होत आहे. लगेच दुसरा टप्पा 1500 सुरू होणार आहे. मात्र मेच्या हप्त्यासोबत जूनचा हप्ता म्हणजेच की 11व्या हप्त्यासोबत 12वा हप्ता तुम्हाला जर पाहिजे असेल तर सरकारने दिलेल्या सूचनाचं पालन करावं लागणार आहे, तरच तो हप्ता जे आहे ते तुम्हाला मिळणार आहे, अन्यथा 2 हप्ते मिळणार नाहीयेत. ते कोणतं काम करायचं आहे ते व्हिडिओच्या पुढे आपण सविस्तर सांगणार आहोत. फक्त 2 मिनिटं वेळ काढून व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. बऱ्याच जणांनी अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नाही, चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका, व्हिडिओला लाईक करून तुमचा जिल्हा कमेंटमध्ये सांगायचा आहे. तर बघू शकता नांदेड या ठिकाणी देखील आता लाडक्या बहिणींना चांगली खुशखबर मिळणार आहे. जेवढी रक्कम वाटप करायची होती, जेवढे पैसे नांदेड जिल्ह्याला वाटप करण्यासाठी लागणार होते तेवढे पैसे आता सरकारने जे आहे ते जमा करून ठेवलेले आहेत. सरकारपर्यंत तेवढी रक्कम आता पोहोचलेली आहे. मेचा हप्ता आतापर्यंत न मिळण्याचं कारण म्हणजे सरकारने काय केलं की जेवढी रक्कम आता मे महिन्यासाठी तुम्हाला द्यायची आहे तेवढी रक्कम वाटपाची जी आहे ती तडजोड सरकार करत होतं, म्हणजे रक्कम जी आहे ती जमा करत होतं. त्यांच्याजवळ जेवढी रक्कम लागत होती ती म्हणजे 3000 कोटींपेक्षा अधिकचा निधी लागत होता. तो निधी आतापर्यंत जमा झालेला नव्हता. मात्र कालपासून ते निधी आता पूर्णपणे जमा होत चाललेला आहे. तो आज पूर्ण निधी आता सरकारपर्यंत जमा झालेला आहे. त्यामुळे आता कसलाही उशीर होणार नाहीये. 3000 कोटीच नाही तर अजून कितीतरी कोटी रुपयांचा निधी सरकारने जमा करून ठेवलेला आहे. म्हणजेच की जसा मेचा हप्ता मिळेल तसाच लगेच जूनचा हप्ता तुमच्या बँक खात्यात येईल. मात्र त्यासाठी एक काम करा म्हणून सरकारने सूचना दिलेल्या आहेत. ते कोणतं काम करायचं आहे पुढे सांगणार आहात, व्हिडिओ बघत चला. आता 3000 कोटींच्या चेकवरती सरकारने इकडे बघा सही केलेली आहे. यामुळे आता तुम्हाला चांगला दिलासा सरकारच्या माध्यमातून मिळणार आहे. तर चला आता पुढील जिल्हे आपण पाहूयात.
तर आता आलेल्या माहितीनुसार या ठिकाणी बघू शकता, राज्य सरकारने पहिला टप्पा आता जाहीर केलेला आहे. आता जिल्ह्यांची नावे आलेली आहेत. आता लक्ष देऊन व्हिडिओ बघत चला. सरकारने इथे अजितदादांनी एक सूचना सांगितली आहे, एवढं काम पूर्ण झालं पाहिजे. तर इकडे बघा, 58 लाख महिलांची यादी तयार झालेली आहे. पहिला टप्पा 58 लाख महिलांच्या बँक खात्यात पाहायला मिळणार असून 58 लाख महिलांच्या बँक खात्यात ही सर्व टोटल रक्कम जी आहे ती आता वर्ग करण्याचा निर्णय शासनाने घेण्यात आलेला आहे, शासनाकडून जाहीर करण्यात आलेला आहे. तर इकडे बघू शकता, पहिला टप्पा आता 58 लाख महिलांच्या बँक खात्यात येणार आहे. जर तुमच्या पहिल्या टप्प्यामध्ये नाव आलं तर तुम्हाला 2 हप्ते मिळून जातील, कारण की मेचा हप्ता व जूनचा हप्ता हे दोन्ही 11वे 12वे हप्ते तुम्हाला मिळणार आहेत. त्यासाठी पहिल्या टप्प्यात नाव येणं गरजेचं आहे. तर या पहिल्या टप्प्यात नाव कसं आणायचं ते तुम्हाला लगेच सांगतो. तर इकडे बघा, जेणेकरून आता तुम्हाला 2 हप्ते मिळतील. आता नाव आणण्यासाठी काय करायचं ते आपण पाहूयात. तर इकडे बघू शकता, आता सरकारने महत्त्वाचा निर्णय जाहीर केलेला आहे. या ठिकाणी जर विचार केला तर आता सरकारकडून आलेल्या माहितीनुसार आता तुमचं नाव देखील पहिल्या टप्प्यात येईल, जेणेकरून तुम्हाला मे महिन्याच्या हप्त्याची 1500 रुपयाची रक्कम मिळेल. त्यानंतर जून महिन्याच्या हप्त्याची किती रुपये रक्कम, 1500 रुपये. याला टोटल जर केलं, प्लस केलं तर 3000 रुपये ही रक्कम तुमच्या बँक खात्यामध्ये सरकारकडून वर्ग करण्यात येईल. यामुळे तुम्हाला चांगल्यापैकी बऱ्यापैकी दिलासा मिळू शकतो. मे प्लस जून 1500 प्लस 1500 टोटल 3000 रुपये ही सर्व तुमच्या बँक खात्यात रक्कम सरकारकडून वर्ग करण्यात येणार आहे. मात्र हे दोन्ही हप्ते मिळवण्यासाठी पहिल्या टप्प्यातील यादीत नाव येणं गरजेचं आहे. पहिल्या टप्प्यात सरकार 58 लाख महिलांचं नाव घेत आहे. किती इकडे बघा, 58 लाख हे बहिणीचे नाव पहिल्या टप्प्यात घेत आहे. आता यामध्ये जसं तुमचं नाव येईल तसं लगेच मेचा हप्ता तर सर्वात आधी मिळेल, त्याबरोबर लगेच काही तासात जूनच्या हप्त्याची देखील सर्वची सर्व टोटल रक्कम ही तुमच्या बँक खात्यात जमा होईल. मात्र त्यासाठी आता पहिलं काम करायचं आहे, तुमच्याकडे एक आधार कार्ड असणं गरजेचं आहे. आता आधार कार्ड असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगायचं आहे. आता आधार कार्ड असेल तर व्हिडिओ फक्त शेवटपर्यंत बघा. आता यावरती काय काम करायचं आहे ते व्हिडिओच्या पुढे तुम्हाला सांगणार आहे, जेणेकरून तुमचा चांगला फायदा होईल. आता 2 मिनिटाचा व्हिडिओ राहिलेला आहे. राहिलेल्या 2 मिनिटाच्या व्हिडिओमध्ये गॅस सिलेंडरचे 830 रुपये कसे मिळवायचे, मेच्या हप्त्यासोबत जूनचा हप्ता कसा मिळवायचा आहे, म्हणजेच की 3000 रुपये कसे मिळवायचे व हे दोन्ही हप्ते सर्वात आधी बँक खात्यात येण्यासाठी कोणते काम करायचे, जेणेकरून मेचा हप्ता व जूनचा हप्ता सर्व महिलांपेक्षा सर्वात आधी आपल्या बँक खात्यात पहिल्या टप्प्यात येईल. आता हे सर्व काय तुम्हाला राहिलेल्या 2 मिनिटाच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आता इथून पुढे व्हिडिओ लक्ष देऊन बघत चला. तर चला पाहूयात आता इथून पुढे महत्त्वाची बातमी. तर आता आलेल्या माहितीनुसार आता अजितदादांनी निर्णय घेतलेला आहे. आता मे महिन्याच्या हप्त्यासोबत जून महिन्याचा हप्ता लवकर लगेच मिळवायचा असेल तर इथे महत्त्वाची सूचना देण्यात आलेली आहे. इकडे लक्ष देऊन आता व्हिडिओ बघा, कारण राहिलेला 2 मिनिटाचा व्हिडिओ आता खूपच महत्त्वाचा तुमच्यासाठी ठरणार आहे व तुमच्यासाठी खूपच फायद्याचा ठरणार आहे. तर इकडे बघू शकता, सरकारने दिलेल्या सूचनांचं पालन करा. इथे डायरेक्ट सांगण्यात आलेलं आहे, सरकारने ज्या काही सूचना दिल्या असेल त्याचं पालन तुम्हाला करायचं आहे. पुढे काय सांगितलं आहे, म्हणजेच की आता एक काम करावं लागणार आहे, आता सरकार चांगला दिलासा महिलांना देणार आहे असं या ठिकाणी स्पष्टपणे सांगितलं आहे. म्हणजे सरकारने जे सूचनाचं पालन तुम्हाला करायला सांगितलं आहे त्याचं पालन जर केलं तर तुम्हाला सरकारकडून चांगला दिलासा मिळणार आहे, चांगली रक्कम ही तुमच्या बँक खात्यात येणार आहे. तर पुढे काय सांगितलंय ते आपण बघूयात. तर इकडे बघू शकता, उपमुख्यमंत्री शिंदे साहेब, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, अजितदादा यांचा निर्णय जाहीर झालेला आहे. बहिणीची प्रतीक्षा संपलेली असून आता सर्वात मोठा दिलासा सरकारने घेतलेला आहे. म्हणजे डायरेक्ट टोटल जिल्ह्यांची आता एकामागे एक नावे आलेले आहेत. आता ती नावे तुम्हाला एका मिनिटाच्या आत जे आहे ते सर्वची सर्व एका मिनिटात वाचवून दाखवणार आहे कोणते जिल्हे आहेत. आता या जिल्ह्यात सर्वात आधी पैसे सरकारच्या माध्यमातून लाडक्या बहिणीच्या बँक खात्यात वर्ग केले जाणार आहे. तर यामध्ये दोन जिल्हे आपण पाहिले, त्यातील तुम्ही पहिला जिल्हा सांगितला मुंबई, दुसरा जिल्हा झाला नांदेड, आता तिसरा जिल्हा हिंगोली. जर हिंगोलीमध्ये तुम्ही राहत असाल तर चांगला दिलासा मिळणार आहे. तर या ठिकाणी आता इकडे बघा, 1000 कोटीपेक्षा अधिक लाडक्या बहिणींना, म्हणजे आता एकंदरीत विचार केला तर 1000 कोटीपेक्षा अधिकची रक्कम ही लाडक्या बहिणींना जी आहे ती 10 ते 15 जिल्ह्यात वाटप केली जाणार आहे. यातीलच पहिला जिल्हा हिंगोली आहे. या हिंगोली जिल्ह्यातील लाडक्या बहिणींची प्रतीक्षा कायमची संपलेली असून या ठिकाणी आता मे महिन्याची 1500 रुपये जी रक्कम लाडक्या बहिणींना वाटप करायची होती, जेवढा निधी लागणार होता तेवढा निधी सरकारने आता जाहीर केलेला असून आता फक्त DBT प्रक्रिया जशी पूर्ण होईल तशी काही मिनिटातच लाडक्या बहिणींना मॅसेज खटाखट येणार आहेत. जसे मॅसेज येतील तसं तुम्ही ओळखून जायचं की लाडकी बहीण योजनेचा हप्ता हा बँक खात्यात येण्यास सुरुवात झालेली आहे. तर इकडे यामध्ये बघू शकता, आता तुम्हाला मॅसेज येईल, त्यामध्ये काय असेल तर तुमच्या बँक खात्यामध्ये 1500 रुपये जून महिन्याचा मॅसेज असेल, मे महिन्याचा एक मॅसेज असेल. हे सर्व दोन मॅसेज आले की 3000 रुपये रक्कम तुम्हाला ओळखून येईल. हे 3000 रुपयांची रक्कम जसे दिसेल तसं तुम्हाला काय करायचं आहे, बँकेत जायचं आहे. बँकेत गेल्यानंतर हे पैसे काढायचे आहेत. मात्र बँकेत एक मोठा प्रॉब्लेम झालेला आहे. जर तुम्हाला पैसे पाहिजे असेल तर त्यासाठी आता एक छोटंसं काम करून घ्यावं लागणार आहे. एक सूचना जाहीर करण्यात आलेली आहे. अन्यथा जरी पैसे आले तरी तुम्हाला बँकेतून काढताना अडचण होऊ शकते, कारण आता पैसे येतानाच मोठी प्रॉब्लेम बँकेत होणार आहे. त्या बँकेचं कोणतं खातं जर तुमचं असेल, आता कोणत्या बँक आहेत की त्या ठिकाणी मोठी अडचण झालेली आहे त्या बँकांची नावे सांगणार आहेत. जर तुमचं बँक खातं त्या बँकेत तुम्ही खोललेलं असेल तर तुमच्यासाठी देखील अडचण म्हणावं लागेल. त्यासाठी व्हिडिओ बघा, कारण तुमचा चांगला फायदा होणार आहे. काय अडचण आहे ते आपण पुढे पाहूतच. तर इकडे बघा, ही सर्व रक्कम आता येईल, त्यानंतर मॅसेज येतील, त्या मॅसेजमध्ये ही हप्त्याची रक्कम तुम्हाला मिळून जाईल. त्यामुळे तुम्हाला कसलीही काळजी करायची नाहीये, कसलीही चिंता करायची नाहीये. तर चला आता पुढील आपण जिल्हे पाहूयात.
तर इकडे बघू शकता, आता लाडक्या बहिणींनो काळजी करू नका, आता फक्त 2 मिनिटांच्या पेक्षा कमी व्हिडिओ राहिलेला. आता इकडे बघा, सरकारने एक महत्त्वाची बातमी जाहीर केलेली आहे, पण एक मोठी समस्या आहे की काही कारणामुळे आता मेचा हप्ता काही बहिणींना मिळणार नाहीये. होय, तुम्हाला वाटत असेल की आतापर्यंतचे सर्व हप्ते आम्हाला मिळाले, हा पण हप्ता लवकर मिळून जाईल, मात्र नाही. आता काही कारणामुळे मेचा हप्ता काही बहिणींना म्हणजे सर्वच बहिणींना एक काम करून घ्यावा लागणार आहे, अन्यथा मेचा हप्ता मिळणार नाहीये. सर्व कामे पूर्ण करून ठेवा तरच हप्ता मिळेल. त्यासाठी आधार कार्ड असणं देखील गरजेचं आहे, म्हणजे ते काम पूर्ण करण्यासाठी आधार कार्ड देखील महत्त्वाचं ठरणार आहे. त्यामुळे व्हिडिओ बघत चालायचा आहे. पुढे बघू शकता, सरकारने लाडक्या बहिणींना आता 40,000 रुपये वाटप करण्याचा निर्णय घेतल्याचं तुम्ही पाहिलंच असेल. आता हे 40,000 रुपये वाटप होणार आहेत. यादी पण सरकारने जाहीर केलेली असून यादी आलेली आहे. आता हे 40,000 रुपये सर्व बहिणींना सरकार देणार आहे. एक काम करून घ्या व हे पैसे तुम्हाला परत सरकारला देण्याची गरज पडणार नाहीये. जसा लाडकी बहीण योजनेचा हप्ता येईल तसा हप्ता सरकार जे आहे तिकडे बँकाकडे वळता करेल, तुम्हाला जास्त रक्कम देण्याची गरज पडणार नाहीये. जोपर्यंत 40,000 रुपयांची रक्कम सरकारपर्यंत इकडे जमा होत नाही तोपर्यंत लाडकी बहीण योजनेचा हप्ता तुम्हाला येण्याऐवजी इकडे बँकेकडे जमा होईल. त्यासाठी तुम्हाला जर आता एकट्या 40,000 रुपये काढायचे असेल, एक छोटा मोठा व्यवसाय तुम्हाला करायचा असेल तर हे 40,000 रुपये काढून घ्या. ही आता 40,000 रुपये वाटप होणार आहेत. याद्या देखील आलेल्या आहेत, हे कसे मिळवायचे ते देखील आता तुम्हाला सांगतो. तर आता लक्ष देऊन बघा, कारण ही मोठी रक्कम तुम्हाला मिळणार आहे. त्यानंतर कोणत्या जिल्ह्यात आता लाडकी बहीण योजनेचे हप्ते येत आहेत व लाडकी बहीण योजनेचे 2 हप्ते मिळवण्यासाठी काय करायचं ते आता आपण सविस्तर पाहूयात. तर इकडे बघू शकता, सर्वात आधी तुमच्याकडे जे आधार कार्ड आहे ते आधार कार्ड तुम्हाला घ्यायचं आहे. आधार कार्ड घेतल्यानंतर शहरी भागामध्ये किंवा तुमच्या गावातील मेन भागामध्ये जायचं आहे. त्यानंतर तुम्हाला त्या दुकानामध्ये सांगायचं आहे जिथे की आधार कार्डाच्या समस्या सुटतात, योजनांचे काही समस्या सुटण्यात मदत होते, त्या दुकानावरती तुम्हाला जायचं आहे. 50 ते 60 रुपयेच खर्च होईल. त्या ठिकाणी काय करायचं आहे, आधार कार्ड घेऊन जायचं आहे. त्यांना विचारायचं आहे, आमचा त्यांना दाखवायचं आधार कार्ड व मोबाईल नंबर एकदा लिंक आहे का नाही चेक करा म्हणून त्यांना सांगायचं आहे. किंवा तुम्हाला जर माहीत असेल की आपला आधार कार्ड मोबाईल नंबर लिंक आहे तर तुम्ही तिथं काहीच करू नका. जर तुमचा आधार कार्ड मोबाईल नंबर लिंक नसेल तर तुम्हाला काय करायचं आहे, तर इकडे बघा, हे आधार कार्ड व मोबाईल नंबर लिंक करायचा आहे. हे जर लिंक केलं तर आता तुमची एक अडचण दूर झाली. आता 40,000 रुपये तर लवकरात लवकर मिळतील. मात्र तुम्हाला मे महिन्याचा हप्ता, जून महिन्याचा लाडकी बहीण योजनेचा हप्ता हा सर्वात आधी तुमच्या बँक खात्यामध्ये सरकारकडून वर्ग केला जाईल, सरकारकडून तुमच्या बँक खात्यात हस्तांतरित केला जाईल. यामुळे तुम्हाला चांगला दिलासा सरकारच्या माध्यमातून मिळणार आहे, चांगली खुशखबर ही सरकारच्या माध्यमातून मिळणार आहे असं म्हटलं तरी काय हरकत नाहीये. चांगला दिलासा देणारा निर्णय हे सरकार आता तुमच्यासाठी घेणार आहे. तर इकडे बघू शकता, यामध्ये चांगली खुशखबर आता तुम्हाला येत आहे. चांगली रक्कम ही तुमच्या बँक खात्यात येत आहे. 40,000 रुपये देखील तुम्हाला जे आहे ती मिळून जातील. त्यानंतर सरकार जे काय काम करण्यास सांगेल तेवढं काम पूर्ण करून घ्या. 40,000 रुपयाची तुमची चिंता मिटून जाणार आहे. त्यानंतर आता जूनचा हप्ता कसा मिळवायचा, मेचा हप्ता मिळाल्यानंतर जूनचा हप्ता मिळवण्यासाठी देखील हेच काम करायचं आहे. आधार कार्ड, मोबाईल नंबर लिंक करून ठेवायचा आहे. जसा सरकार मेचा हप्ता वाटप होईल तसा जूनचा हप्ता जसं वाटप सुरू करेल तसा लगेचच तुमच्या बँक खात्यावरती जून महिन्याच्या हप्त्याचे देखील पैसे हे सर्वात आधी तुमच्या बँक खात्यात वर्ग केले जातील. आता कोणत्या जिल्ह्यात सर्वात आधी पैसे येत आहेत आपण जिल्हे पाहूया. तर इकडे बघू शकता, यामध्ये पुढील जिल्हा आपण सांगत आहोत तो म्हणजे धाराशिव आहे. धाराशिव या ठिकाणी देखील ही चांगली रक्कम आता वर्ग केली जाणार आहे. त्यानंतर महत्त्वाची बातमी सरकारकडून आलेली आहे. इकडे बघू शकता, यामध्ये सरकारने दिलेल्या माहितीनुसार आता महत्त्वाचा निर्णय जाहीर झालेला आहे. आता सर्व लाडक्या बहिणींना 40,000 रुपये देखील वाटप करण्यात येणार आहेत. यामध्ये याद्या देखील आता प्रसिद्ध झालेल्या आहेत. त्यामुळे आता तुम्हाला काळजी करायची नाहीये, चिंता करायची नाहीये. हे 40,000 रुपये देखील आता मिळून जातील. तर आता पुढील देखील अपडेट आपण बघूयात. तर इकडे बघू शकता, पुढील अपडेट म्हणजे आता यामध्ये पुढील जिल्हा सांगली आहे. सांगली जिल्ह्यात जर राहत असाल तर तुम्हाला अजून चांगली रक्कम मिळणार आहे. सांगली जिल्ह्यात देखील दोन्ही हप्त्याची तयारी सरकारने पूर्ण केलेली आहे. अजून कोणत्या जिल्ह्यात लाडकी बहीण योजनेचे पैसे येणार, कोणाला किती रुपये रक्कम मिळणार त्याबाबतची देखील बातमी आता पुढील व्हिडिओत आपण देणार आहोत. पुढील व्हिडिओ लवकरच या चॅनलवरती येत आहे. तो पाहायचा असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका, तरच तो व्हिडिओ पाहायला मिळेल. तसेच व्हिडिओला लाईक करून तुमचा जिल्हा कमेंटमध्ये आम्हाला नक्कीच कळवू शकता. धन्यवाद.